आणि आंदोलन करण्यात धरणे आंदोलन करण्यात येत आहे. काय मागणी आहे, काय सांगा?
सर, हे हे आंदोलन हे नांदेडमधील नसून अखंड महाराष्ट्रभर कृषी विभागातल्या लिपिक संघटनेचं हे आंदोलन आहे. आणि हे आंदोलना तीव्र आंदोलन, तसं मुळात आंदोलन सत्तावीस तारखेपासून चालू आहे, पण याचं तीव्र आंदोलन पाच तारखेपासून हे राज्यभर करण्यात येत आहे. त्यात काम बंद आंदोलन आणि लेखणी बंद आंदोलन असे वेगवेगळे स्वरूप होते. दोन दिवस काळ्या फिती लावल्या, दोन दिवस सामूहिक रजेवर गेले. आता हे आंदोलनाचं स्वरूप वाढलेलं आहे आणि आता हे आंदोलनात धरणे आंदोलनात गेलेलं आहे. याच्यानंतर पुढं आंदोलनाची दिशा वरिष्ठाच्या सांगण्यावरून या दिशा बदलत राहील आणि त्या हिशोबानं आंदोलन करण्यात येईल. पण हे आंदोलन नांदेड जिल्ह्यातच नसून अखंड महाराष्ट्रभर या लिपिक संघटनेचे हे आहे. आणि लिपिक सहवर्गावर इतक्या वर्षापासून होत असलेल्या अन्यायाच्या विरोधात वेळोवेळी मागण्या होत आहेत, पण त्या मागण्या मान्य होत नसल्यामुळे हे आंदोलनाचं शस्त्र संघटनेला पुकारावं लागलं. आणि त्या सं अनुषंगाने महाराष्ट्रातून शंभर टक्के प्रतिसाद लिपिक सहवर्गाकडून या आंदोलनास आहे. कारण या आंदोलनात लिपिकाचे प्रश्न गांभीर्याने शासन घेत नाही, त्याच्यामुळे हे आंदोलन इथं करण्यात आलेलं आहे. असंच आंदोलन वेगवेगळ्या जिल्ह्यात आणि आयुक्त स्तरावर आणि शासनाच्या स्तरावर सुद्धा महाराष्ट्रभर करण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आम्ही आज जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी नांदेड कार्यालयासमोर हे सर्व लिपिक बांधव, नांदेड जिल्ह्यातील कृषी विभागाचे लिपिक बांधव आणि जास्त करून महिलांची संख्यासुद्धा त्यात याच्यातून उत्कृष्ट आहे आणि आमचे लिपिक बांधवसुद्धा आहेत. तर त्याच्यात आमचं मागणं आहे की शासनानं आम्हाला गांभीर्याने घ्यावं आणि आमच्या मागण्या मान्य कराव्या. याबाबत आमचे वरिष्ठ लढत आहेत, पण आम्ही बी आमच्या परीनं प्रयत्न करतो.
जर
याची पुढील भूमिका हे आम्हाला वरिष्ठ सांगतील. आमची महाराष्ट्र राज्यभर ही संघटना आहे, कारण आम्ही एकाच जिल्ह्यात ही काम करून आमचं वेगळं आंदोलन करणार नाहीत, कारण जसा सूचना वरून येतील त्या हिशोबानं त्या आंदोलनाचं रूप बदलत राहील.
हो, हे धरणे धरणे आंदोलन करण्यामागचा उद्देश आमचा हाच आहे की जे आमच्या लिपिक संवर्गावर जो अन्याय होत आहे, म्हणजे हा अन्याय आताचा नाही, बऱ्याच दिवसापासून होत आहे. जसं तुम्ही महसूलला तुम्ही प्राधान्य देता, ते लोक कामं करतात, आम्ही करत नाही का? शासनाला त्यांची दखल घ्यावीशी वाटते, आमची का घ्यावीशी वाटत नाही? आम्ही एवढं आतुरतेने काम करतो, लोकांच्या सेवेसाठी काम करतो आणि अधिकारी वर्गाचा किंवा वरिष्ठ लोकांचा हा आमच्याकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे तो एक नकारात्मक होत चाललेला आहे. त्याच्यासाठी आम्हाला आमच्या हक्कासाठी हे आम्हाला अस्तित्व टिकवण्यासाठी आज शासन म्हणते आम्ही न्यू <clears throat> नवीन आकृतीबंध तयार करू. त्यामध्ये त्यांनी सरळ सांगितलं आहे की <clears throat> काही पदे आहेत ते आम्ही कमी करणार, त्या जागी आम्ही कॉन्ट्रॅक्ट बेसचे लोक घेणार. म्हणजे असं करून तुम्ही प्रायव्हेटायझेशन करत चाललात आणि आम्ही जे लोक आहोत, जे आम्ही काम करतो, आमच्यावर दडपण आणण्याचा प्रयत्न करताय, आम्हाला तुम्ही जास्त राबवून घेण्याचा प्रयत्न करता. ह्या गोष्टी बरोबर आहेत काय? आम्ही शासनाला विचारतो, जर ह्या गोष्टी तुम्हाला योग्य वाटत असतील तर आमचं जे आंदोलन आहे, आमचं धरणे आहे, ते अयोग्य आहे का, त्यांनीच सांगावे आम्हाला.
तुमचं एक कोण दिलं एक
बरं.